आज आपण कित्येक वेळा बघतो की मुलांना डॉक्टर व्हायचं असतं त्याला आपण इंजिनियरला पाठवतो, ज्याला इंजिनियर व्हायचं असतं त्याला वकील करतो, ज्याला वकील व्हायचं असतं त्याला दुसरंच काहीतरी करायला लावतो. परंतु मुलाला कशात आवड आहे हे देखील बघणं गरजेचं आहे. मी त्यातलं एक उदाहरण माझं सांगतो आणि थांबतो. बाबा, दोन हजार दोनची गोष्ट होती. दोन हजार दोनला माझ्या वडिलांना लक्षात आलं ही काय वकील होत नाही. वडिलांना मला वकील करायचं होतं आणि ही काय वकील होत नाही. आणि आम्ही त्यावेळेस धवलसिंह मोहिते पाटलाचा एक शेतकरी मेळावा घेतला आणि भाषण केलं. वडिलांच्या लक्षात आलं ही पुढारी होते. आणि मग मी परवा निवडून आल्यावर पण ती गोष्ट बोललो होतो. त्यावेळेस बाबा vijaysinh mohite patil मोठे दादा उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस ते सोलापूरला कपडे खरेदीला गेले आणि तिथं वडिलांची त्यांची भेट झाली. त्या रेमंड शोरूममध्ये गेल्यावर आबा त्यांनी त्या दादा कोणते कपडे घेतले त्यातले दोन ड्रेस घेतले आणि Pandharpur ला आल्यावर मला दिले आणि सांगितलं तो आमदार हो. दोन हजार तीनला एकवीस वर्ष त्या ठिकाणी त्या स्वप्न वडिलांचं, वडील माझे तीन वर्षानं गेले दोन हजार सहाला, पण त्यांचं स्वप्न पूर्ण करायसाठी एकवीस वर्ष त्याचा पाठपुरावा केला. आणि जसं सुयश आणि सृष्टीनं पहिल्या प्रयत्नात यश आलं तसं मला देखील पहिल्या प्रयत्नातच यश आपण सगळ्यांनी दिलं. आणि ही संवेदना आपल्या आईवडिलांनी आपल्यावरती घातलेले संस्कार, आईवडिलांची स्वप्न आपण साकार करत असताना परवा माझ्या आईने देखील बाबा त्या दिवशी पत्रकारांनी सहज त्यांना प्रतिक्रिया विचारली, कधीच माईकच्या पुढं नाहीत, आणि आता आमदार झाल्यावर काय करावं पोरांना विचारल्यावर आईने प्रतिक्रिया दिली की सगळ्यांबरोबर चांगलं राहावं आणि पहिला राहते त्यापेक्षा अजून चांगलं राहावं. म्हणजे किती निखळ आईवडिलाचं प्रेम असतं. आणि